बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट त्या दिवशी अमावस्या होती. प्रचंड पाऊस आणि महामूर वारा असं पानशेतमध्ये घोंगावत होतं. त्यामुळे मुळामध्ये पाणी जास्त साठतच होतं पावसामुळे आणि प्रचंड वाऱ्यामुळे मोठाल्या लाटा येत होत्या आणि त्यातही हे बांधकाम कच्चं झालेलं होतं, नीट बांधलं गेलं नव्हतं. त्या सगळ्याचा परिणाम म्हणून ते धरण फुटलं. सांगितलं असं जातं की आदल्या दिवशी अकरा जुलैला की ही हे धरण वाचेल, काही नुकसान होणार नाही आणि तशा बातम्या पण वर्तमानपत्रात छापून आलेल्या होत्या. पण रात्री तो पाऊस आणखीन प्रचंड वाढला आणि मग या धरणाला जो धोका निर्माण झाला त्यावेळेला लष्कराच्या लोकांना बोलावून वाळूनी भरलेली सिमेंटची पोती त्यात टाकायला सुरुवात केली, म्हणजे त्या ध धरणाचा धोका कमी होईल. पण हे सगळे प्रयत्न रात्रभर करूनसुद्धा ते अपुरे ठरले आणि साधारणपणे पावणेसात सातच्या सुमाराला हे धरण फुटलं आणि त्याचा जो प्रचंड मोठा लोंढा म्हणजे पाण्याची भिंतच वाहत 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 खडकवासल्यापर्यंत आली. खडकवासला धरण दगडी होतं, पण त्याच्यावरनं पाणी गेलं आणि पुण्यामध्ये पाण्या पाणी यायला सुरुवात झाली. त्यावेळेला मी आठवीमध्ये गेलेलो होतो, मी सातवीपासून आठवीत गेलेलो होतो. इथे पलीकडेच माझी न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग ही शाळा होती. आम्ही सगळे नारायण सदाशिव शनिवार या पेठेतली मुलं त्या रमणबागेत, म्हणजे सगळ्यांची घरं आजूबाजूलाच असायची. त्यावेळेला आमची शाळा नेहमीसारखी भरली. काही जण म्हणत होते काहीतरी कुठेतरी खडकवासला धरण आहे, त्या धरणाच्या पलीकडे कुठेतरी पानशेत धरण आहे आणि ते फुटणार आहे, असं काय काय लोकं बोलत होते, मुलं बोलत होती, त्यांना जी काय माहिती होती. पण नेमकं खडकवासल्याच्या संदर्भात पानशेत धरण कुठे आहे, ते खडकवासल्यापेक्षा लहान आहे का मोठं आहे, याची कल्पना त्यावेळच्या पुणेकरांना अजिबात नव्हती. त्यामुळे काय आपल्यापुढे संकट वाढून ठेवलेलं आहे हे कोणाला कळत नव्हतं. वाढत्या पुण्याला पाणी पुरवण्यासाठी जे खडकवासला धरण होतं ते अपुरं पडत होतं. त्यामुळे जादा पाणी पुरवठा व्हायला पाहिजे म्हणजे पुण्याचा विकास होईल या दृष्टिकोनातून माझ्या कल्पनेप्रमाणे एकोणीसशे पंचावन्न छप्पन्नमध्ये पानशेत या ठिकाणी एक धरण बांधण्याचा निर्णय घेतला गेला. गंमत अशी आहे की पुण्यामधनं जी वाहते ती आहे मुठा नदी. या मुठा नदीच्या दोन उपनद्या आहेत. त्यातली एक आहे आंबी नदी, दुसरी आहे मोसे नदी किंवा मोशी नदी.
त्या आंबी नदीवर पानशेत धरण बांधलं गेलं आणि नंतरच्या काळात, अगदी अलीकडच्या काळामध्ये मोसे नदीवर वरसगाव धरण बांधलं गेलं आणि मुठा नदीवर नव्याने बांधलं गेलेलं टेमघरचं धरण आहे. पण मोस मोसे आणि आंबी या दोन्ही नद्यांवरची धरणं आहेत त्यातनं येणारं पाणी हे या मुठा नदीला म्हणजे टेमघरमधनं येणाऱ्या नदीला येऊन खडकवासल्याच्या आसपास कुठेतरी मिळतं. आता तो तो जो संगम आहे तो पाण्यामध्ये गेलेला आहे, त्यामुळे आज ती जागा आपल्याला दाखवता येत नाही. पण यातली मोठी नदी मुठा म्हणून मुठेवरचीच तीन धरणं म्हणून हे पानशेतचं धरण बांधलं गेलं. पानशेत धरण बांधताना काही वेगळ्या योजना त्याच्या होत्या. ते म्हणजे हे संपूर्णपणे मातीचं धरण बांधायचं होतं. आत्तापर्यंत गंगापूरचं धरण जर सोडलं नाशिकचं, तर दुसरी धरणं मातीमध्ये नव्हती, त्यामुळे त्याबद्दलचा अनुभव कमी होता. एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका येणार होत्या, त्यामुळे त्यावेळच्या सरकारने त्या धरण बांधणाऱ्या लोकांना अशी आज्ञा दिली की हे धरण घाईगर्दीने बांधा आणि एकोणीसशे एकसष्टमध्ये हे धरण बांधून पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे आम्हाला पुणेकरांची मतं मिळतील आणि पुणेकरां पुण्यामधनं आमचे लोक जास्त निवडून येतील. त्यामुळे ते घाईगर्दीत धरण बांधलं गेलं. शाळा भरली आणि त्यांना काहीतरी निरोप आले बहुतेक त्या श मुख्याध्यापक व शिक्षक त्यांना, आणि शाळा सोडून दिली. पाणी वाढत होतं, आमच्या शाळेजवळ पाणी आलं होतं आणि एवढं पाणी सत्तावन्न सालीसुद्धा आलेलं नव्हतं. त्यामुळे ते आलेलं पाणी पाहून शाळा सोडून दिली. मुलं घरी जायला निघाली, मी माझ्या घरी यायला निघालो. नारायणपेठेच्या पोलीस चौकीच्या इथे गुडघाभर पाणी होतं आणि तिथल्या पोलिसांनी अक्षरशः बकोट धरून हाकलून दिलं, पुढे जायचं नाही, मरायचं आहे का? माझी बाकीची भावंडं कुठे आहेत मला माहिती नव्हतं, वडील कुठे आहेत, आई कुठे आहे, काही काही एकमेकांना माहीत नव्हतं. आणि मग शेवटी आमची रवानगी या पर्वतीच्या पायथ्याशी माझ्या आईच्या दोन चुलत चुलत बहिणी होत्या, त्यांची घरं तिथे होती, तिथे आमची सगळी ब बच्चे कंपनीची पाठवणी झाली. आणि पुण्याचं पाणी किती आहे हे त्यावेळेला आम्हाला कळलं नाही, पण आमच्या शाळेपर्यंत पाणी आलं होतं, शाळेत पाणी आलं होतं, इतपतच आठवणी आम्हाला आहेत. त्या दिवशी माझ्या वडिलांनी या पुराच्या पाण्यामध्ये जवळजवळ बारा पंधरा लोकांना पाठीवर त्यांना बसवलं आणि पोहत पोहत त्या पाण्यातनं नेऊन त्यांचे जीव वाचवले, अशी नंतर वडील माझी हकीकत सांगायचे. आईला सांगितलं होतं की पा पाण्याचा लोंढा येतोय, चला घराच्या बाहेर. आई म्हणाली थांबा मी हे आवरते ते आवरते, ते काही नाही. लोकांनी त्या म्हण लोकं म्हणाले नाही नाही, पहिल्यांदा बाहेर पडा. आणि आमच्या त्या तेव्हा मी मेन रोडवर राहत होतो, तिथे जवळजवळ तीन फूट पाणी होतं. त्या तीन फूट पाण्यातनं माझ्या धाकट्या बहिणीला घेऊन ती सगळी मंडळी निघाली. जेमतेम कुलूप लावता आलं. काही ग घरात वाड्यामध्ये बाकीच्या घरांना कुलपही लागली नव्हती, त्यामुळे घरातनं सामान वाहून जाणं हे प्रकार खूप झाले. आमचं घर सगळं म कच्च्या मातीच्या विटांनी बांधलेलं असल्यामुळे अक्षरशः ढेकळासारखं विरघळून गेलेलं होतं, फक्त लाकडी सांगाडा शिल्लक राहिलेला होता. त्यावेळेला त्यानंतर त्या घराची पुनर्बांधणी झाली, म्हणजे ला लाकडी ढाचा होता, मध्ये फक्त भिंती बांधायच्या होत्या, त्या बांधल्या गेल्या. आणि त्या घराला आमच्या घरमालकांनी, बाळासाहेब परांजपे, मना परांजपे त्याचे मालक होते, पानशेत स्मृती असं त्या घराचं नाव ठेवलं. मला आठवतं आहे तीस जुलैला त्यावेळचे भारताचे पंतप्रधान नेहरू हे सकाळी पुण्यामध्ये आले आणि वर्तमानपत्रातल्या बातम्यांनुसार सकाळी दहा साडेदहा अकरापासनं ते रात्री आठपर्यंत नेहरू या पूरग्रस्त भागामध्ये पायी हिंडत होते. काही वेळेला जीपचाही वापर त्यांनी केला. मला आठवतं आमच्या घराच्या समोरच ते नेहरू जीपमधनं खाली उतरले आणि लोकांना विचारत होते. मोठा राजबिंडा असा तो माणूस दिसत होता. मी धावत पळत तिथपर्यंत गेलो, त्यांच्या शर्टाला हात लावला आणि नमस्कार केला. कैसे हो? ठीक आहे असं मग ठीक आहे म्हटलं मी, त्याला काही हिंदी मला येतच नव्हतं, पण भारताच्या पंतप्रधानाला आपण इतक्या जवळनं भेटू शकलो, आताचे सगळे नियम बियम बघितले तर ते शक्य नव्हतं. त्यावेळेला अंगावरच्या कपड्यांनीशीच सगळी माणसं बाहेर पडलेली होती, त्यामुळे अंगावर जे कपडे होते तेच धुवून वा वापरायचे असं. त्यावेळेला मला आठवतं आहे की दोनच कपडे असायचे, दोन चड्ड्या दोन शर्ट. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी की या पुण्याचे त्यावेळचे फोटो हे उपलब्ध आहेत. माझे एक मित्र आहेत अनिल दांडेकर, त्यांचे थोरले भाऊ विद्याधर दांडेकर, ते त्यावेळेला फोटोग्राफर होते, प्रेस फोटोग्राफर म्हणून काम करायचे आणि त्यांनी त्याचे फोटो काढलेत, ते माझ्याजवळ आहेत, त्यांनीच मला ते कुठेही केव्हाही वापरण्यासाठी दिलेले आहेत. तर ते फोटो काही मी मुद्दाम काढून ठेवलेत. आणि माझं जे एक व्यसन आहे की वेगवेगळ्या माझ्या आवडीच्या आवडीच्या किंवा लायकिंगच्या विषयावर वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आलेले लेख, बातम्या, फोटो काय जे असेल ते कापून चिकटवून ठेवायचं. तर ही फक्त पानशेतच्या या प धर या आपत्तीबद्दल जी काही वर्तमानपत्रातनं कात्रणं आली आहेत त्याच्याबद्दलची ही कात्रणं ही या फाईलमध्ये आहेत. तीन ठिकाणी या पानशेतच्या पुण्यात पा पा पुराचं पाणी किती वाढलं होतं याच्या खुणा आहेत. या इथे पलीकडे एक इमारत आहे, त्याच्यावर ती पानशेत पुराची रेष तिथे दाखवलेली आहे. मी गरवारे कॉ त्यावेळेचं एम ई एस कॉलेज, त्या एम ई एस कॉलेजमध्ये पण अशी एक रेष आखलेली आहे. आता ते सध्या बंद आहे, पण अनाथ हिंदू महिलाश्रम तिथे आतल्या बाजूला त्या तशीच एक रेघ आखलेली आहे. म्हणजे पुण्याची पुण्यातली प पुराची पातळी किती होती हे दाखवणाऱ्या त्या रेषा आहेत. पण पुणं या आपत्तीतनं खूप शिकलं असं मला वाटतं.